हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलो आहे सुरेखाताईच्या घरी आणि एवढ्यात वास्तुशांती आहे माईनी बांधलेल्या बंगल्याची, तर त्यासाठी वास्तुशांतीनिमित्त आम्ही आलो आहे. आणि सुरेखाताईला पण यायचं होतं, तर आम्ही एकत्रित मिळून मग आता अश्विन दिदीकडे येणार होतो आणि थांबलो आम्ही, थोडा चहा वगैरे घेतला आहे आणि आता सुरेखाताईंना आम्ही सगळे निघणार आहोत तिथून. आणि आधी काहीच व्हिडिओ काढला नाही घरून निघताना, कारण की पावसाचं खूप वातावरण होतं आणि आदल्या दिवशी पाऊस पण खूप पडलेला होतं, त्यामुळे मग पावसाचं वगैरे मी काही कॅमेरा हातातच घेतला नाही. डायरेक्ट सुरेखाताईच्या इथूनच मी सुरेखाताईच्या इथं आल्यावर शूट काढला. आता आम्ही इकडे आलो आहे कोळपेवाडीला नवीन बंगल्यामध्ये.
सगळ्यांचं जास्त चालू आहे, पूजेची तयारी चालू आहे.
तर इथे ना उद्यापासून पूजा चालू होणार होती आणि 3 दिवस पूजा आहे. तर इथे गुरूंनी बऱ्यापैकी तयारी करून घेतली आहे आणि इथं सगळ्यांच्या गप्पा चालल्या आहे आणि आम्ही जस्ट आत्ताच आलो आहे.
काकाकडे गेली वीरा, वीरा काकाकडे गेली. दादाला म्हणते घे घे म्हणते दादाला.
No, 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 no.
कशी हसते, त्याची हसते.
गुडू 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 गुडू. I I it's गाला झालं.
हा गाल ना तिनं बोच काढला असं. बोच काढलं बाई, गालाला बोच काढलं तू, बोच काय केली?
काय तुला काय होतंय?
इकडे याला कसं राहिला?
कस तरी होतो, कोस तरी दादाला, शिव दादाला कस तरी होतंय. शिवड्या दादाला.
काकाला चिमटा घे, काकाला इथं बोच काढ, असं बोच काढ.
बुर बुर बुर. फुर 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 फुर. चिवड्या.
नाही नाही नाही, दादा नाही.
शिव दादा, शिव दादा.
दादा म्हणा, दादा म्हणा.
शिव दादा, शिव दादा.
तोंडात घालते ते, तोंडात घालते तुमचं शर्ट.
शर्ट अयो.
अरे बापरे.
तर आम्ही सुरेखाताईनं आम्ही सगळे बरोबरच आलो होतो इथे. आणि सुरेखाताईला काही शॉपिंग करायची होती, तिच्यासाठी बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या. सपनाला पण जायचं होतं म्हणजे शॉपिंगसाठी आणि मम्मीला पण पूजेचं सामान घ्यायचं होतं, सुपल्या वगैरे, सुपले टोपले. मग ते सगळे मिळून ना गावात गेले आणि घरात फक्त अश्विन दिदी मीच होते आणि माझे मिस्टर. तर तर खूप दिवसांनी आलं, त्यामुळे मी बघते बंगला कसं झालं आहे, कारण की मी मागच्या वेळेस आले तेव्हा म्हणजे फर्निचरचं कामच चालू होतं. आत्ता पूर्ण फर्निचर वगैरे सगळं रेडी झालं आहे आणि खूप छान वाटतंय बंगल्यामध्ये, एकदम फ्रेश आणि मस्त एकदम आलिशान बंगला झालाय.
चल दुसरं रूम पाहून जा. तर तू विरा थांबा, तू काकाकडे थांबा. इकडे इकडे इकडं इकडे इकडं. हं? ही रूम इथून बघ कशी गॅलरी, इकडून बघ कशी गॅलरी, इकडचा रूम. हा हा एक गे बाई, हे काय हे काय लय भारी हाऊस बनलंय. <laughs> कशी हसते कॅमेराच पाहते. तिकडे बघ ना, काकाकडे बघ ना.
काव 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 आले काव आले
<laughs> पकड पकड पकड, आय पकड.
आले काव आले काव आले काव आले.
शिव दादा, तुला घर आवडलं? कसं आहे? थांबशे थांबायचं का मग इथं?
शाने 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 शाने.
जा जाऊ नये, फक्त काय बटणं दाबू नको. तर ना मम्मी ते अजून पण आले नाही, तर आम्ही स्वयंपाकाला लागलोय आणि विरा झोपली इथं. आणि मग अश्विन दिदीला येणे सांग.
आणि पण कुठं राहील आमल्याच्या मग काही सापडत नाही. याची रिंग सापडली कुकरची.
तर मम्मीला आणि सपनाला, सुरेखाताईला खूप लेट होणार होतं गावातून येण्यासाठी, त्यामुळे मग अश्विन दिदी आणि मी स्वयंपाकाला लागले आणि अश्विन दिदीच्या सासू पण आहेत. तर वीराला तिने आधी झोपी लावलंय आणि मग आम्ही दोघी मिळून स्वयंपाकाची तयारी करतोय. आणि वीरा झोपली तोपर्यंत स्वयंपाक होईल, तितक्यात लाईट गेली.
गेलेली लाईट.
हा का?
बाय काय करते ग? पीठ आहे का तिथे?
हा एकच सापडलं.
बाजरीचं
तरी ना आता इथे ना मी भात शिजत टाकते, तांदूळ धुतले आणि डाळ टाकली, प्रियांका ते चपात्या करते.
हा
आता बाकीचे मेंबर येते तयारी करून त्यांची, आमची तयारी राहिली.
हा, मस्त शॉपिंग करून येते.
तेवढं चालू शिजतं चालू
त्या मस्त शॉपिंग करून येत आहे आणि आम्ही मस्त स्वयंपाक करतोय.
हा शिजतील त्याच्यामध्ये लय भारी शिजलं असतं का, त्याचं झाकणच कुठे सापडा. तेवढं तांदूळ लागणार आई.
मी पहिले डाळ बनवून घेते.
मला तर स्वयंपाकाला इतका टाइम नाही लागत बाई करायला गेला. म्हणजे आता तुम्ही करू लागू राहिले, पण तसा पण करायचा असला ना मग पटकन होत.
मला बी नाही लागत. आवाज करू नको, लेकरू झोपलंय.
तो पण एन्जॉय घ्यायचा असतो. हा
सपनाताई काय म्हणते? जोळी कोण सोडली?
जुई कोण सोडली? काय
बिग बॉस.
ते मग झोप आली.
आवाज.
जाय ना.
परवा दिवशी आम्हाला जायचं होतं ना.
ऐका ना, सपना ताई पुढे निक्की कमी पडल.
आई, तुमचा अजून तो विषय चालूच आहे का?
नक्की कमी पडत.
आमच्या सपना ताई.
आज मी बॉस आहे बर का.
हा.
आज मी बॉस आहे, खुर्चीवर बसून झोका देणार फक्त.
मग तुला आम्हाला हे द्यावा लागेल विनरचे पैसे. तू बॉस झाल्या आमचे जे विनर होईल त्याला तुला 5-26 लाख द्यावा लागेल.
बिग बॉस. हा बाबा, दिन ना मग.
हा.
नाही का आले का तुम्हाला लगेच?
26च्या ऐवजी तू 1 लाख द्या आम्हाला, आम्ही विनर होतो.
अगं
आम्ही सगळे कॉन्टेस्टंट बरं का, बिग बॉसचा.
माझ्याकडे जेवढे येतील, माझ्याकडे जेवढे येतील ना त्याचा चौथा हिस्सा सगळ्यांना चार हिस्से करून टाकू. आई, चौथ्या हिस्स्याचे चार हिस्से करायचे.
कधी यायचं आम्ही तेव्हा कशाला जिंकू मग?
अगं, चौथ्या हिस्स्यामध्ये चार हिस्से करू, चार हिस्से आपण दोघी जणी ना मग.
ए, बडबड नका करू, त्या लेकराला घ्याशन उठून.
मग त्याला बॉस होय मग आता कॉन्टेस्टंट होय. मग आता ज्याला बॉस व्हायचं, ज्याने बॉस व्हायचं त्याला द्यावा लागेल बाई.
तिची आई बिचारी काम करते तर तिला आराम भेटायचा.
मी गेले होते बाहेर मम्मी सोबत भाजीपाला आणायला.
फिरायला गेलते,
हा, बाजारात गेले होते.
शॉपिंग करायला गेलते.
बाजारात गेलते ग. अगं आ, नाही.
ॲब्रो केलं का? ॲब्रो नाही गेला तुम्ही ॲब्रो करायला?
टाइमच नाही भेटला.
सपी नाही गेले. सुरेखा ताई ना मटकीची तयारी करते.
ते माझा आहे दाद्या.
इथं माई मस्त कुरकुरे खात होती गपचित गपचित.
गपचूप नाही, तिथंच आहे समोर.
तुला राहिले तर बरं आहे ना, तुला राहिले तर बरं आहे.
खाऊन घ्या सगळं, मला नाही खायचे.
एवढं काय टेस्ट नाही.
हा
तिथं लाल लाईट लावल्यात अगं खाली.
हा, आज कस काय लाईट लागल्या? कलर मध्ये काय पाहिजे?
हा
लाईट कलर मध्ये दिसतंय.
हा.
काल तर मला सफेदच दिसल्या तिथं बाहेर लावलेल्या.
सफेदाची खिडकी
वाव, किती छान घेतलंय हे.
नाही ना, लाल आहे. हा डबा ना, तो आधीच आहे, तिकडेच घेतलेला होता पण
अगं मी आता
हा का?
युजच नव्हते करीत मी.
किती छान आहे, वरतूनच कळत.
आणि लय छान आहे. त्याच्यातले चमचे पण स्टीलचे छोटे छोटे.
हा, मला लिंक पाठवा.
आम्ही काय करतो इथं मला भूक लागली, खूप आलाय दादाला सकाळचं काही नाही.
कुछ बोल रहे थे तुम मेरे. आम्ही म्हणत होतो मेरे बारे में क्या बात चल रही, ऐक ना, मी सांगू मेरे बारे में क्या बात चल रही थी? आम्ही म्हणत होतो ती कायमच कशी बोलते अगं, तिचे कायमच चिडचिडे.
मी बोलू?
मग आता मी बोलू का?
मी बोलू? मी बोलू?
धरा हो कांदा.
माझा बिग बॉस सुरू केला तर 3
सर,
धरे.
दिवसाचा बिग बॉस होईल.
कुठे गेले या?
सर, मॅडम, मी बोलू का?
बोला बोला. आम्ही म्हणलो अगं ती आता ते आपण तिघे काम करतोय पण ती काहीच करू लागणार नाही म्हणलं आपल्याला.
म्हणलं नाही, आता तर लागणारच नाही. आधी तर लागले असते पण आता लागणारच नाही.
आणि तसं पण लागत नाही ना, आपण बोलल्यावर अजून मस्त
मला हिच्या हातची मटकी लय आवडते.
हे बा, ही आमच्या घरातली ना जान्हवी आहे आणि ही आमच्या घरातली निक्की आहे.
तसं पण आम्हाला तुझ्या हातचं खायचं नव्हतं ग.
ए, तुला एक सांगू का? मी बिग बॉसच पाहत नाही मला कॅरी कोण केलं माहिती
ती काय म्हणते मला तसं
या बाय.
ठेवलं का?
मग नको खाऊ, मला तुझ्या हातचं खायचंय, जाऊ दे आता. हा मग त्यासाठीच करते काय ना.
हा.
त्या बिग बॉस आणि खिचडी शिजवती काय आता इथं? मग तुला काय खिचडी आवडते, मग खिचडीच बनव.
आणि तुला सांगते, माई माई कोण माहिती का?
सांगा सांगा.
अंकिता. तिथली चालाक आहे अंकिता. तिनं आपला व्हिडिओ पाहिला ना नंतर ती म्हणा माझ्याविषयी काय बोला ते, तसं तिला सवय होईल रे बिग बॉस मध्ये.
मी बिग बॉस साठी सपनाला असं म्हणले हा, मुद्दाम मुद्दाम वंशान.
हा. या आमच्या घरातले सगळे कॅरेक्टर ना चांगले.
कारण ती मगाशी म्हणली आपण बिग बॉस सारखं भांडू म्हणलं चालेल ना, तेच म्हणलं.
आम्हाला आता आमच्या घरात मी आता तयार आहे भांडायला.
चौघी चौघी बहिणींचं आहे ना बिग बॉस करायचंय.
मी आता तयार आहे भांडायला, नक्की करायचं
त्याच्यात आहे ना आणि आणि त्याच्यामध्ये तीन राजे घ्यायचे आम्हाला. तीन नाही,
आपली पहिली ट्रिक वापरावं लागेल मग.
एक दोन तीन. जर भांडायला कोण असन सपून भांडण बाई.
सपू आणि ना डोने
मिक्सरचे
मीच ट्रॉफी जिंकणार.
दाजी,
दोन्ही दादांना सपून
डोने दाजी सपू.
ताईनच भांडू लागल.
काय?
ताईपेक्षा मी भांडण जास्त. ताई म्हणे ए बाई बस गप चालले मी.
ए आपण लय शांत आहे बाबा.
तिथे फक्त आपण दोघीच गरीब आहे.
इथं पिपळाचं झाड नाही, बाहेर जाऊन बसायला देऊ वाट्या आता वर जावं लागेल.
ए
वाघ ताई तुझी किशी घ्यायला येईन वाघ.
कोळपेवाडीची ऐका ना, ऐक ना,
ए ऐक ना
कोळपेवाडीच्या घरात ना काय प्रॉब्लेम व्हायचा, ताई रुसले का पिंपळात झाडाखाली जाऊन बसायची.
ताई, ऐक ना,
आता
आता इथं पिपळाचं झाडच नाही.
ऐक ना, पिंपळाच्या
मी आले बाई जाऊन,
वाघ वाघ
झाडाखाली ना
मला बरं वाटलं घरी जाऊन.
आहे.
लिंबाच्या झाडाखाली जाऊन बसा ना, बिबट्या येईन किशी घ्यायला.
अगं इथं नाही ना.
Mummy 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 मम्मी पाय खेचला ताई.
अगं ए आले आलेच ती मम्मीचा पदर धरायला आलते.
मग मम्मी माई तुम्ही काय करते नाही का?
अगं मम्मी काही चहा पाणी कर.
मम्मी ए मम्मी मला भूक लागली.
मग लागलीच होती बाई.
चला बाई, मला मी म्हणलं
तो झालं मिक्सरचं भांडं.
मी म्हणलं ताईच्या घरी गेलो ना आपण ताई
काही कामाची नाही, सपी काही कामाचीच नाही.
काय म्हणली सांग ना.
ताई, मी म्हणलं ताईच्या घरी गेलो का आपण ताई आपल्याला जीव लावती, पण इकडं आली का एवढी मम्मीच्या लाड आणि करते, तिला असं वाटतं मम्मीने फक्त, तिला असं वाटतं मम्मीने फक्त मास लाड करावा.
हा आई माझी माहेर घर काय साठी राहतं, मम्मीची मी लाडकी पोरगी आहे.
आणि तुम्हाला एक सांगते, फक्त अश्विन दीदीच काम करतेय, या दोघी नुसत्या कॅमेरा धरून बसलाय.
आणि आमच्या वेळेला इथं आली कसं पावर करते
मम्मी मोठी बहीण आहे तुमची, पावर
ए का ग
शॉपिंग करून आल्या.
करणारच शेवटी.
या ड्रेस त्या याच्यात घेतला काय?
हा ॲमेझॉन मध्ये.
तुम्ही दोघी सेम सेम
तिचा ड्रेस पण बिग बॉस सारखा.
हा
बिग बॉसचा ड्रेस छान आहे.
चांगला नाही वाटत का ग?
भारी वाटतो,
मला वाटलं त्या याच्यात घेतला काय,
छान नाही वाटत का ग माई?
छान वाटतो.
मला वाटलं त्या याच्यामध्ये घेतला काय.
बाजारात
मला बी एखादा नाही ड्रेस असेल तर द्या आमच्या दादाच.
बाजारात का?
सगळ्यांना बाजारातला
बुकीत टेंगुळ गाडी, एका बुकीत टेंगुळ गाडी.
चला
मुलीका धोका दे.
गोलीगत धोका नाही, बहिणीत जाताना बुकीत टेकून.
बया बया ग.
बया नाही बाई,
नाही, ती बाई निक्की तो म्हणतो ना बया बया ग,
बाई नाही ती बाई.
भयो भयो असं
आया बया काय म्हणतो?
ए ती बाई कोण म्हणत ग? बाई कोण म्हणत?
निक्की निक्की म्हणते निक्की.
मला पाहावं लागेल बिग बॉस म्हणतो.
बाई, ह्या पोरी काय ग व्हिडिओ काढीत बसल्या.
हा ना.
ए मी काय तुमची नोकर आहे का इथं?
तू नोकर आहे?
मज्जा पाहिजे. ए, मी काय तुमची नोकर आहे का व्हिडिओ काढत बसल्या तिथं? हा, आम्ही तो आमची नोकर आहे.
ए आम्ही तुझ्या घरी आलोय, तुझ्या घरी आलोय आम्ही.
बाई तुमचं समजून काम करायचं, मी काय नोकर नाही.
बाई आमच्या आमच्या पुरतं करून खाऊ बाई.
मग मी करते नाही तर तुम्ही.
आई शप्पथ, पडलो असतो आम्ही दोघी. हा
इकडंच घे बाई, नाही
मग काय करते, काय करते?
देवा आता
करू का भांडे धुवू लागायला? इथं भांडे धुत्या आजी आणि मावशी भांडे धुत्या.
झाली असेल.
काय काय केलं तू सांग.
तू डाळ डाळ भातातच द्यावं तुम्ही सगळे पाहुण्याचे आपण.
काय काय केलं?
मग तरी पण आता ती लांबची आहे थोडी, जादा लांबून आली. मग किलोमीटर हिशोबाने हिशोब करायचा.
काका देऊ द्या. हो हो.
बरं याच्यात दुसरा
भूक लागली तर खाऊन घ्यावा.
बाबा कुठे? बाबा बाबा कुठे? बाबा कुठे?
काय ग, भूक लागली तर खाऊन घ्यावा ना. मग चल कोणाचं
तो वजन मला कसं माहित असायचं?
तुमच्या काट्यावर नव्हतं का?
यांचं चाललंय,
तो वजनाचा काय संबंध?
यांचं चाललंय वजनावरून.
मी चालले.
आत्या म्हणते सुरेखाचं माझं सारखं वजन असेल.
सूर्या लगेच पळून गेली.
घर बदललं काटा कुठे?
काटा डायरेक्ट लॉक करून ठेवली.
मरू द्या मग तिकडं.
वर जाऊन काढायला तिकडे हे घ्यावं लागेल.
नाही, आपल्याला वजन करावंच लागते ना. कार्यक्रम झाले.
म्हणजे तिला असं म्हणायचंय का आता जरा वजन कमी होईल बुवा. लय काम करून राहील तू. तो कमी का?
चला उद्या लवकर उठायचंय, पहाटे 5ला. ही खाऊन पिऊन बसली, हे पण आपणच राहिलो खायचं.
वजन कमी करायचं आपल्याला.
तूच वाळव बाई, मला नाही करायचं कमी. मी लय
उद्या नऊवारी स्लिम दिसलं पाहिजे.
मी लय उभा राहिला कोणीच नाही पाहिला. नाचा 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 नाचा.
डिस्कशन कोणाला कोणत्या साड्या घालायच्या
बस झाला आता.
उद्या
आणि असं चाललंय,
साड्यांना दिष्ट लागल.
आधी सकाळचं पाहू आपण.
मी कधी डान्स करणार.
हा.
आधी सकाळचं पाहू आता आवरायचं.
ए
उद्या लवकर उठा,
उद्या सकाळचं पण.
लवकर 5:30ला उठायचं.
नाही तर मग मेकअप नाही व्हायचा ना परत.
मी भार्गवला झोपी लावलं होतं आणि यांनी मस्तपैकी उठून गेलं. ए मी ना उठवलं.
ऐक ना, उद्या लवकर जर नाही उठली तर तुला बिना मेकअपच बसावं लागल.
मी उद्या तुमच्या साऱ्यांच्या आधी मी उठत असते 4 वाजता.
नाही पण तुझ्या मिस्टरांचं बघ आधी.
मग भार्गवला पाहू मी लय जाड दिसू राहिले.
मिस्टर कधी येणार आहे? आधी मेकअप बाजूला राहू दे, मिस्टर कधी?
मिस्टर नाही आले का मी एकटी बस.
ते मिस्टर जाऊ दे, ती सुपाला घेऊन बसल.
कारण की उद्या लवकर आलेचे मिस्टर आलेले नाही अजून.
पण ऐक ना, हिचा डायलॉग ऐकला का? मी 4 वाजता उठते, 4 वाजता.
मी 4 वाजता उठते भार्गव रात्रभर जागो राहतो आम्ही दोघी.
ते बाई, आम्ही रातभर जागे राहतो दोघे, दोघे रातभर जागे राहतो.
सारखं 2-2 तासाला पोर उठते बाई.
काय बोलती?
आता रात्री तुम्हाला नाही भार्गवने झोपू दिलं
आम्ही दोघीच. ऐक ना,
मी द्वारा घेऊन येते पटकन.
ए चल.
तू हलू नको, मी द्वारा घेऊन येते.
नाही का ब्रो.
मला हे बघ भूतासारखे, मी त्या भरोशा आणते बघ, भूतासारखे ॲब्रो झाले बघ.
आणि यांच्यामुळे माझे आयब्रो राहिले नाही बरं का करायचे.
स्वतःची तरी बरी दिसते. मी
माझ्या फ्रेंडने केले होते माझ्या आयब्रो.